अतिशय वेगाने विस्तारत असलेल्या पंढरपूर शहर हद्दीत जुना कासेगाव रस्त्यावरील संत गजानन महाराज संस्थेच्या नजीक आम्ही घेऊन आलोय श्री गजानन नगर येथे येलो झोन मध्ये ओपन प्लॉटचा सर्व सुविधांनी युक्त प्रकल्प. एक गुंठ्यापासूनचे प्लॉट उपलब्ध. आजूबाजूस मोठ्या प्रमाणात लोकवस्ती, पाण्याची टाकी असलेल्या गजानन नगरमध्ये प्रशस्त व पक्के वीस फुटे रुंदीचे रस्ते, संपूर्ण क्षेत्राला सिमेंट प्लेट कंपाऊंड, संपूर्ण प्लॉटिंगच्या एरियात प्लांटेशन, प्लॉट डिमार्केशन व जागोजागी बसण्यासाठी बाकडे अशा अनेक सुविधांनी युक्त गजानन नगरमध्ये आजच आपल्या हक्काचा प्लॉट बुक करा. पत्ता गजानन नगर, जुना कासेगाव रस्ता, गजानन महाराज मठालगत, पंढरपूर. संपर्क आठशे अठ्याहत्तर आठशे पंधरा सतरा एकोणचाळीस, आठशे अठ्ठेचाळीस दोनशे एक्क्याण्णव नव्याण्णव नव्याण्णव.
Maratha Aarakshan आंदोलक Manoj Jarange पाटील यांनी पुन्हा एकदा आरक्षणाच्या मुद्द्यावरून राज्य सरकारला इशारा दिलाय. ते आंतरवाली सराटीत पत्रकारांशी बोलत होते. मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण दिल्याशिवाय मी हटणार नाही असं म्हणत आंदोलन तडीस नेणार असल्याची आक्रमक भूमिका मराठा आंदोलक Manoj Jarange पाटील यांनी घेतली आहे. दरम्यान पुढे बोलताना ते म्हणाले की सगळे सोयरे शब्दाची अंमलबजावणी करा, हैदराबाद, बॉम्बे आणि सातारा संस्थांचं गॅजेट अंमलात आणा, कारण या सरकारी नोंदी घ्यायला सरकारला हरकत नाही. अशा विविध मागण्या आम्ही मराठे एक वर्षापासून करत आहोत. आम्ही कुणाकडून लिहून घेणार नाहीत, कारण सत्तेत तुम्ही आहात तर आम्ही तुम्हालाच मागणार. मात्र मराठ्यांना ओबीसीतूनच आरक्षण मिळवून देणार, तोपर्यंत मागे हटणार नाही असा पवित्रा जरांगे पाटील यांनी घेतलाय. आमदारांचं अधिवेशन बोलवा, यामध्ये कोणता आमदार मराठा समाजाच्या ओबीसीमधून आरक्षणाला विरोध करतो त्याला आम्ही दाखवून देऊ, असंही यावेळी जरांगे पाटील यांनी म्हटलंय. दरम्यान Devendra Fadnavis आणि अशोक चव्हाण यांना सांगतो की अजूनही वेळ गेलेली नाहीये, मात्र एकदा का निर्णय झाला तर मग देशातला कुणी आला तरी मागे हटणार नाही, असा इशाराही यावेळी जरांगे पाटील यांनी सरकारला दिलाय.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील P V N न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.